राज्याच्या राजकारणातील आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, शिंदे गटाला पुन्हा एकदा जोरदार धक्का. भाजपाने शिंदे गटाचा हा खासदार फोडला. लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण राज्यात तापलेलं असताना भाजपाने शिंदे गटाला हा मोठा धक्का दिलेला आहे आणि त्यांचा खासदार आपल्या गळाला लावलेला आहे. नेमकं झालंय काय ते सविस्तर आपण बघूया. राज्यात अनेक सीट ह्या भाजपाने एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून घेतल्या. तशीच सीट मुंबई ठाणे लगतच्या पालघर जिल्ह्यातील ही सीटसुद्धा त्यांनी आपल्याला घेतली. त्यामुळे शिंदे गटातून नाराज झालेले विद्यमान खासदार राजेंद्र गावित हे शिंदेंवर नाराज होते. काही महिन्यांपूर्वी ते उद्धव ठाकरे यांना सोडून शिंदे यांच्यासोबत गेले. मात्र शिंदेंनी त्यांना ती जागा दिली नाही, एबी फॉर्म दिला नाही. याउलट ती जागा भाजपाला सोडली, त्यामुळे ते नाराज होते. भाजपाने तेथून हेमंत सावरा यांना उमेदवारी दिली होती. शिंदेंवर नाराज असलेले हे खासदार यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत भाजपात प्रवेश केला. त्यामुळे पालघर जिल्ह्यात शिंदे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुका असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, त्यामध्ये शिंदे गटाला मोठा धक्का बसण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एक एक असे करून खासदार शिंदे गटाला सोडून जातील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.